दिनांक 25 जून संध्याकाळीपासून रिसोड तालुक्यासह अन्य परिसरात पावसाची रिमझिम सुरू आहे. कुठे मध्यम तर कुठे मुसळधार तर कुठे हलक्या सरींचा पाऊस आहे. यामुळे आता शेतकरी राजा सुखावला असून सदर बाब शेतकऱ्यांसाठी आनंदाची ठरत आहे. शेतकऱ्यांची पिके वाचले असल्याने त्यांनी समाधान व्यक्त केले असून मात्र रिसोड तालुक्यातून वाहनांची काच नदी व उतावळी नदीला मोठा पूर आल्याने काही गावांचा संपर्क तुटला आहे. मेहकर मालेगाव हा राज्य मार्ग महामार्ग सुद्धा बंद झालेला आहे. या ठिकाणी दोन्हीकडे वाहनांच्या रांगा लागल्या असून पूर आला असल्याने सदर पूर पाहण्यासाठी ग्रामस्थांची या ठिकाणी गर्दी दिसून येत आहे. पाण्याचा जोर वाढतच चाललेला असून सदर पूर पाहण्यासाठी ग्रामस्थांची या ठिकाणी गर्दी दिसून येते. पाण्याचा जोर वाढत चाललेला असून सदर राज्यमार्ग केव्हा खुला होईल याचा अंदाज मात्र सांगता येत नाही. रिसोड मेहकर मार्गाचे काम सुरू असल्याने महागाव नजीक पुलाचे काम सुरू आहे. या ठिकाणी पूर्ण रस्ते हा पाण्याखाली गेला असून सध्या स्थिती तर रिसोड मेहकर मार्ग बंद आहे. रात्रभर सुरू असलेल्या पावसाने चोहीकडे पाणीच पाणी असून काही ठिकाणी शेतकऱ्यांचे शेतात सुद्धा पाणी घुसले असल्याची माहिती मिळत आहे. गेली 3 आठवड्याभरापासून पूर्ण कोरडा गेला असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. मात्र 25 जून संध्याकाळपासून सुरू झालेला हा पाऊस सुरू असल्याने सद्यस्थितीत वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली असून बाजारपेठमध्ये कोणीच दिसून येत नाही. तर नागरिक सकाळपासूनच घराच्या बाहेर पडले असल्याचं दिसून आले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी आत्माराम जाधव, वाशिम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.